भीमा कोरेगाव विजयी स्तंभाला लाखो भीम अनुयायांची मानवंदना. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. पुणे जिल्ह्यातील ऐतिहासिक भीमा कोरेगाव येथील विजयी स्तंभाला अभिवादन करण्यासाठी 1 जानेवारी रोजी देशभरातून लाखो भीम अनुयायी दाखल झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा जागर करत भीम अनुयायांनी शिस्तबद्ध पद्धतीने विजयी स्तंभास मानवंदना अर्पण केली. मानवंदना देण्यासाठी आलेल्या समता सैनिक दलाचे कार्यकर्ते तसेच विविध भागातून आलेल्या भीम अनुयायांनी सक्षम लोकशाही न्यूजशी बोलताना सांगितलं की, भीमा कोरेगावचा विजय हा अन्यायाविरुद्ध लढ्याचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. हा स्तंभ आम्हाला संघर्ष, एकता आणि संविधानाच्या मूल्यांची सतत आठवण करून देतो, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. यावेळी परिसरात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. भीम अनुयायांनी शांततेत, अनुशासनात आणि उत्साहात मानवंदना देत सामाजिक समतेचा संदेश दिला. तर जाणून घेऊयात अनुयायांनी दिलेल्या प्रतिक्रिया. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे सह ब्युरो रिपोर्ट, भीमा कोरेगाव, पुणे.
सर्वांचं सक्षम लोकशाही न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आपण आज भीमा कोरेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. तर बघतो आहोत की या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भीमा कोरेगाव येथे सलामी देण्यासाठी लाखो भीम अनुयायी या ठिकाणी आले आहेत. तर आपण या ठिकाणी जाणून घेऊयात की काही भीमाने या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. सर, आपलं नाव आणि आपण कधीपासून येतात भीमा कोरेगावला?
माझं नाव इंद्रजित देवदास खंदारे. मी सलग 8 वर्ष झाले इथे येते. पुण्यामध्ये 8 वर्ष झाले राहतो मी. दरवर्षी मी येतो इथे. मला येऊन खूप आनंद होतो, एकदम छान वाटतं. निवांत माझ्या घरचे फॅमिली कधी पण येतात, मी घेऊन येतो.
आणि तुम्हाला इथं आल्याच्या नंतर म्हणजे काय काय वाटते, म्हणजे अशी काय प्रेरणा भेटते इथून आल्याच्या नंतर?
प्रेरणा म्हणजे हेच की बाबा आपला समाज एकत्र यावा, हे व्हावं, यासाठी उत्सुकता येते, हे होतं, खूप प्रोत्साहन भेटतं पब्लिक.
या ठिकाणी काही आपल्या ताईसुद्धा आले आहेत की त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ की आपण कधीपासून येतात ताई भीमा कोरेगावला?
बरेच दिवस झाले.
अच्छा, म्हणजे इथं आल्याच्या नंतर आपल्याला काय काय वाटतं म्हणजे आणि
प्रेरणा वाटते, उत्साह मनात वाटतं नवीन वर्षानिमित्त.
आणि दरवर्षीपेक्षा तुम्हाला गर्दी कशी जास्त वाटते का कशी वाटते?
जास्त आहे ह्यावेळेस. हो, मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी जास्त आहे.
आणि आपल्या म्हणजे भीम बांधवासाठी काय सांगू शकाल आपण?
मानवांसाठी की असं म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात जे आपण एक मनात धैर्य या प्रेर नाही का म्हणजे संकल्प करून करतो, ते इथं येऊन एक मान नाही का 500 शूरवीरांना वंदना देऊन किंवा त्यांचे जे त्यांनी त्यावेळेस ते पराक्रम हे केला, धाडसी शूरवीरपणा दाखवला त्याने, तसे धाडसी होऊन आपलं नाही का पुढच्या संकल्प बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करावं हीच इच्छा आहे.
म्हणजे नक्कीच आपल्या बोलण्यात नक्कीच आपल्या समाजाला प्रेरणा भेटेल.
प्रेरणा भेटेल.
हा, तर या ठिकाणी आणखी बरेचसे आपले भीम बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आपण कुठून आले आणि काय वाटलं इथं आल्याच्या नंतर आपल्याला?
चिंचवडून आलोय. हो, माझं नाव रोहन नाईक नवरे. मी चिंचवडून आलो. मी असताना परांड्याचा आहे, धाराशिव. हा, खूप आनंद होतोय. इथे 500 वीरांना सलामी देण्यासाठी आम्ही इथे येतोय आणि
काय नेमकं भीमा कोरेगावला आल्याच्या नंतर त्यांना काय वाटतं आणि कधीपासून येतं आपण? आपलं नाव सांगा म्हणजे.
पहिल्यांदाच आलो आम्ही.
तुमचं नाव सांगा.
कमलबाई खंडेराव.
तुम्हाला आल्याच्या नंतर काय वाटलं इथं भीमा कोरेगावला?
चांगलं वाटलं, चांगलं.
म्हणजे याच्यातून काय प्रेरणा काय भेटली आणि समाजासाठी काय काय योगदान वाटतंय असं म्हणजे?
काहीतरी करावं वाटतंय.
तुमचं आपण कुठून आलात?
आम्ही बुलढाणा जिल्ह्यातले आलो.
तुम्हाला आल्याच्या नंतर काय वाटतं भीमा कोरेगावला आल्याच्या नंतर?
आल्याबद्दल तर लयच निरा मनाला लय त्याच्याच गोष्टी सुरुवात आमच्या की आता मरेपर्यंत भेटते की नाही भेटत, आता हाच पहिला आमचा चानस आहे पायात.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं समाजानं आपल्या म्हणजे कसं वागलं पाहिजे? आणि तर या ठिकाणी आपले समता सैनिक दलाचे देखील भीम उपासक आहेत, तर आपण जाणून घेऊया त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आपल्या.
आम्ही दरवर्षी भीमा कोरेगाव येथे जे 500 महावीर महार आहे त्यांना अभिवादन करण्यासाठी येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे 1 जानेवारी 1818मध्ये या ठिकाणी आले होते आणि त्या दिवसाला स्मरून म्हणजेच त्या महारांना अभिवादन. आता जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 1956 साली बौद्ध धर्म दिला आणि त्या धम्माच्या माध्यमातून आपण शांती, समता या बंधुत्व या गोष्टींना घेऊन आपली पुढील वाटचाल असते. पण जेव्हा जेव्हा अन्याय होतो तेव्हा आपला समाज एकजूट होऊन त्या अन्यायाला प्रतिकार करण्यासाठी एकत्रित होतो. त्याचप्रमाणे ते 500 महारसुद्धा एकत्रित होऊन पेशव्यांच्या विरोधात उतरून त्या 28,000 पेशव्यांना गाडण्याचं काम याच मातीत म्हणजे भीमा कोरेगाव येथे करण्यात आलं होतं. आणि त्या निमित्ताने आज देशभरातून लाखो अनुयायी हे या ठिकाणी त्या म्हणजेच महारांच्या पूर्वजांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. आणि आम्ही सुद्धा भारतीय बौद्ध महासभा या धम्मसंस्थेच्या वतीने पूर्ण देशभरातून या ठिकाणी आलो आहोत. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय भीमराव साहेब यशवंतराव आंबेडकर यांच्या आदेशान्वये पूर्ण भारतभर आम्ही बौद्ध धम्म प्रचार आणि प्रसाराचं काम करत असतो आणि त्या माध्यमातूनच आज या ठिकाणी आम्ही लाखोच्या संख्येने उपस्थित राहिलेलो आहे. तरीसुद्धा मी सर्व भारतीयांना या शौर्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
ठीक आहे, धन्यवाद सर.